नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आनंदाची बातमी आहे की मे महिन्याचा हप्ता लवकरच हा वितरित करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेचा GR सुद्धा हा प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितलेली आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा GR पाहत असाल की आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025 आणि 26मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण करण्याबाबतचा हा GR आहे. तर हा मित्रांनो GR Ladki Bahin योजनेचा प्रस्तावित करण्यात आलेला आहे की आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025 आणि 26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबतचा हा GR प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय काय आहे आपण ते महत्त्वाचं पाहणार आहोत की आदिवासी घटकांतर्गत जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता जो काही निधी ते वितरित करण्यात आलेला आहे की 335 कोटी 70 लाख इतका निधी हा प्रशासकीय विभागामार्फत सचिव महिला व बाल विकास विभाग या अर्थसंकल्पीय निधीच्या प्रणालीच्या माध्यमातून हा वितरित करण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, जो काही हा GR आहे लवकरच या मे महिन्याचा हप्ता हा वितरित होईल. याच्यामध्ये डेट काही दिलेली नाही आहे, परंतु या कदाचित 4-8 दिवसामध्ये लवकरच हा हप्ता वितरित होईल अशा प्रकारची माहिती या GRच्या माध्यमातून आपण बघण्याचा हा आपला हेतू आहे की जो काही इथे निधी देण्यात आलेला आहे की 335 कोटी इतका निधी या महिला व बाल विकास विभाग याच्या अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेला आहे. एवढा निधी जे काही लाभार्थी लाडकी बहीण असतील त्यांना हा वितरित करण्यात येणार आहे. तर एक अशा प्रकारची माहिती आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचं आपण काम केलेलं आहोत की लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता हा लवकरच वितरित होणार आहे. अशा प्रकारची अपडेट आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचं आपण काम करत आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.